महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष मिरज विधानसभा मतदारसंघासह महाराष्ट्रात पंचवीस जागा स्वबळावर लढणार, संजय भैया सोनवणे यांची माहिती. महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि पक्षप्रमुख संजय भैया सोनवणे यांनी महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीत स्वबळावर पंचवीस जागा लढवणार असल्याचं जाहीर केले आणि त्यामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघाची ही जागा लढणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. आणि यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यांचे ध्येय धोरण तसेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी केल्याची माहिती दिली आहे. अरविंद कांबळे, बकश बेपारी, शाबुद्दीन शेख, मेहबूब शेख, अकबर सय्यद, दिलावर बुजुर्ग, बबन हलगुरे, नाजमीन मोमीन, अस्मिता गाडे, यास्मिन मुश्रीफ, सुमन वाघमारे हे उपस्थित होते.
या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेला सर्व जागा लढवण्याच्या बाबतीमध्ये आता सध्या त्यांची तयारी सुरू आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे. <clears throat> आज जर आपण SANGLI जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मिरज हा मतदारसंघ या ठिकाणी राखीव आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा उमेदवार हा आमचा या ठिकाणी राहील. आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावरती ही येणारी विधानसभा लढणार आहे. त्यामुळं कुणाचा फायदा होईल कुणाचा तोटा होईल याचा विचार न करता आज जनतेच्या समोर हे स्वतंत्र लढण्याचा हे मानस आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी सर्वच राजकीय पक्ष हे बऱ्यापैकी बी जे पीला जॉईन झालेले आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं जर आज राज्यामध्ये जर परिस्थिती आपण पाहिली तर बी जे पीने कशा पद्धतीचं राजकारण करून काय काय केलं आहे हे सगळं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बी जे पीच्या बाबतीमध्ये रोष आहे आणि खऱ्या अर्थानं यांना घरी बसवणं हे सर्वांचं काम आहे. जे चुकीची कामं होत आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी येणारी विधानसभा ही ताकदीनं स्वबळावरती लढणार आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, या सर्वांसाठीच हा प्रामुख्यानं काम करणारा पक्ष आहे आणि त्यांना ज्या इतर पक्षाने जशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांचा वापर केलेला आहे, फक्त खुर्च्या उचला, चटया उचला, त्यांना पुढचं कुणी काही त्यांच्या बाबतीमध्ये नियोजन केलं नाही. परंतु महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अनेक कुटुंबांना या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि तशाच पद्धतीचे प्रयत्नसुद्धा भविष्यामध्ये आमचे सुरू राहतील आणि खऱ्या अर्थानं या जनतेची सेवा करण्यासाठी हा पक्ष निर्माण झालेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या पक्षाला राज्यामध्ये प्रतिसाद मिळत आहे. की आता सध्या जर आपण पाहिलं तर सर्व रिपब्लिकन गटांच्या वातावरणामध्ये सध्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं वातावरण आपण पाहत असाल सोशल मीडियाच्या माध्यमात अतिशय जोरदार आहे आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणावरती या पक्षाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख SANGLI जिल्ह्याचे असतील, महेंद्र गाडे असतील, कार्याध्यक्ष युसुफभाई असतील, यांच्यावरती आता या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते सुद्धा काम या ठिकाणी करतायत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला सुद्धा पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांचा विचार केला जाईल आणि लवकरच पुण्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद होणार आहे आणि साधारणतः तेवीस ते चोवीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी आम्ही लवकरच या तीन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.